kabutarkhana बंदीच्या समर्थनासाठी थोड्याच वेळात मराठी एकीकरण समितीच्या वतीने आंदोलन करण्यात येणार आहे. जैन मुनींनी दिलेल्या धमकीला मराठी एकीकरण समितीच्या वतीने उत्तर देण्यात येणार आहे. दरम्यान याआधीच मराठी एकीकरण समितीला dadar पोलिसांनी नोटीस दिली आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर dadar परिसरातील जैन मंदिराचा मुख्य दरवाजाही बंद ठेवण्यात आलाय. तसंच दुकानही दुपारी 1 वाजेपर्यंतही बंद असतील असंही आदेश पोलिसांनी दिलेत. kabutarkhana परिसरामध्ये सध्या पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे आणि मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान मराठी एकीकरण समितीचे govardhan deshmukh आंदोलनासाठी रवाना झालेत. त्यांनी प्रतिक्रिया काय दिली आपण पाहुयात.
करून जैन समुदायाने आंदोलन केलं, ताकद दाखवली, त्या ठिकाणी तोडफोड केली, पोलिसांना धक्काबुक्की केली, चाकू सुऱ्यांनी पालिकेने बांधलेले ताडपत्री बांबू सगळे तोडले आणि एक वातावरण निर्माण केलं की आम्ही बहुसंख्येने आहोत, आम्ही जे करू तीच पूर्व दिशा, असा जो प्रकार या ठिकाणी सुरू आहे. या सर्व प्रश्नावरती पोलिसांनी आणि प्रशासनाने, गृह विभागाने काय कारवाई केली, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट केला, याच्यावरती काय कारवाई केली, या सर्व प्रश्नांचे उत्तर विचारायला आम्ही आज सकाळी 10 वाजता dadar kabutarkhana या ठिकाणी पोहोचतोय आम्ही. तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख, अध्यक्ष आणि पदाधिकारी यांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण देखील आज मराठी एकीकरण समितीला पाठिंबा देण्यासाठी स्थानिक रहिवासी भूमिपुत्रांच्या आरोग्यासाठी, राज्याच्या हितासाठी आपण त्या ठिकाणी उपस्थित राहावं.
चला आता थेट यानंतर आपण dadar ला जाऊया. तिथे आमचे प्रतिनिधी सूरज सावंत आहेत. सूरज, सध्या dadar मध्ये नक्की परिस्थिती किती काय आहे आणि साधारण किती वाजता हा मोर्चा सुरू होण्याची शक्यता आहे? शिवाय पोलिसांचा इतका मोठा बंदोबस्त असेल तर किती मोर्चेकरी आंदोलक तिथे येणं अपेक्षित आहे?
पूर्वी नक्कीच dadar मध्ये आपण जर पाहिलं तर एकूणच पोलिसांचा बंदोबस्त पाहिला तर एकूणच छावणीचं स्वरूप या dadar च्या kabutarkhanaला आल्याचं पाहायला मिळतंय. जवळपास 150हून अधिक पोलीस हे या ठिकाणी बंदोबस्ताला आलेला आहेत. जवळपास झोन 5 च्या अंतर्गत येणारे जे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांची देखील वाढीव कुमक या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे राज्य राखीव पोलीस दलाचे पोलीस यांची देखील कुमक या ठिकाणी मागवण्यात आलेली आहे. संपूर्ण जर kabutarkhana पाहिलात तर या kabutarkhanaला या ठिकाणी आंदोलन होणार आहे. त्या अनुषंगाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून बॅरिकेटिंग्स केलेले आहेत. जे जैन धर्मीय मुनी आहेत त्यांनी एक ज्या पद्धतीने धमकी दिली होती त्या धमकीलाच प्रत्युत्तर म्हणून मराठी एकीकरण समितीकडनं हे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. याच धर्तीवरती पोलिसांनी काल जमावबंदीचे आदेश देखील जारी केले होते. मात्र तरीही मराठी एकीकरण समिती ही आपल्या निर्णयावरती ठाम आहे. त्यामुळेच थोड्याच वेळात मराठी एकीकरण समितीचे जे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी पोहोचतील आणि त्यानंतर या ठिकाणी आंदोलनाचं स्वरूप काय असेल ते आपल्याला पाहायला मिळेल. जवळपास मोठ्या प्रमाणात नागरिक हे त्यांच्यासमोर असल्याचे कळतंय आणि मराठी एकीकरण समितीकडनं 6 तारखेला जे आंदोलन झालं या ठिकाणी, ज्या पद्धतीने जैन दरम्यानकडनं या ठिकाणचे बांबू ताडपत्र्या या तोडण्यात आल्या, त्या संदर्भात पोलिसांनी काय कारवाई केली याचं उत्तर मागितलं जाईल. त्यानंतर जवळपास 1 तास इथला जो वाहतूक आहे ही देखील विस्कळीत झाली होती, त्या संदर्भात काय कारवाई केली, कोर्ट ऑफ कंटेंट आहेत, न्यायालयाच्या निर्देशानंतर देखील अशा घटना घडत आहेत आणि त्यालाच उत्तर हे मराठी एकीकरण समितीकडनं मागितलं जाईल. त्या संदर्भातलं निवेदन हे पोलिसांना दिलं जाईल. त्यामुळे एकूणच यामध्ये आता तरी राजकीय पक्षांनी उडी घेतली नसली तरी आता govardhan deshmukh यांनी जे आवाहन केलेलं आहे त्यानंतर कुठला राजकीय पक्ष हा या संपूर्ण आंदोलनाला पाठिंबा देतो हे पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर मनसेने या संदर्भातली भूमिका मांडली होती, मात्र रस्त्यावरच्या लढाईत अद्यापही कुठला राजकीय पक्ष हा उतरलेला नाहीये. त्यामुळे एकूणच आजच्या या मोर्चाचा किती परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. पूर्वी.
नक्कीच वेळोवेळी अपडेट घेत राहू. धन्यवाद सूरज आपण दिलेल्या माहितीबद्दल.